पुणे आरटीओ कडून वारकऱ्यांच्या वाहनांची तपासणी केली जाते. वारकऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी विशेष मोहीम राबवली जाते. दिवे घाटात एकोणीस जून पर्यंत वाहन तपासणी होणार असल्याची माहिती सध्या समोर येते. त्यामुळे पुण्यामधून ही बातमी समोर आली आहे. संत मुक्ताबाई शिवपालखी आषाढीच्या सोहळ्यासाठी मार्गस्थ झालेली आहे. बुलढाण्यात ठिकठिकाणी या पालखीचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं जात आहे. आषाढी वारीच्या निमित्तानं श्री संत मुक्ताबाईच्या पालखी सोहळ्याला पंढरपुरात प्रथम दाखल होण्याचा मान मिळतो. यंदाचं तीनशे सोळावं वर्ष असून खानदेश, विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र मार्गे पंढरपुरात तेहतीसाव्या दिवशी सातशे किलोमीटर प्रवास करून ही पालखी पंढरपुरात दाखल होत असते. त्यामुळे मुक्ताईच्या पालखीचं बुलढाण्यात स्वागत करण्यात आले. यावेळी हजारो वारकरी या दिंडीमध्ये, या पालखीमध्ये सहभागी झाल्याचं देखील पाहायला मिळालंय. तर तब्बल सातशे किलोमीटरचा प्रवास करून ही पालखी पंढरपुरात दाखल होत असते आणि यासाठी आता हरिनामाचा गजर करत ही पालखी पंढरपुरात दाखल होईल.